Shri Swami Samarth. सुखी संसारासाठी काही नियम. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. एक, कमी बोलावे किंवा बोलूच नये. दोन, विचारल्याशिवाय मत देऊ नये. मत दिल्यावर त्यावर विचार करत बसू नये. तीन, तू म्हणशील किंवा तू म्हणत असेल तसं करूयात अशी प्रत्येक भांडणाची क्लोजिंग लाईन असावी. ही लाईन मनातल्या मनात म्हणू नये, मोठ्यानेच म्हणावी. चार, पडेल ते काम किंवा कोणतेही काम करण्याची तयारी ठेवावी. पाच, बऱ्याच वेळा भांडणाची ओपनिंग लाईन मी सांगितलं होतं अशी असते. शक्यतो ही लाईन मनातल्या मनातच म्हणावी. सहा, ओके, ठीक, चालेल, अच्छा, बरं असं म्हणूनच कोणताही विषय लगेच संपवता येईल. सात, जोडीदाराने दिलेली कामे लिहून काढावीत म्हणजे तसं लक्षात राहील. लक्षात राहिलेली कामं टाळता येत नाही, आठवण करून दिल्यावर करावं लागेल. आठ, जोडीदाराच्या प्रश्नाचे उत्तर येत नसेल तर अशावेळी फक्त मान डोलावी. या प्रश्नाचं उत्तर द्यायला प्रयत्न करू नये. नऊ, एखादे काम टाळायचे असेल तर हे बघितलं का, वाचलं का असं म्हणून विषय बदलावा. ही ट्रिक नेहमी चालणार नाही तरी आपल्या परीने प्रयत्न करीत राहावा. दहा, डी डी न्यूजच्या अँकरसारखे त्रयस्थपणे सासरकडच्या गोष्टींकडे बघावे म्हणजे सासरवाडीकडची कोणतीही बातमी ऐकल्यावर त्यावर आपलं मत देऊ नये. अकरा, जोडीदाराने टोमणा मारला तर लगेच काही म्हणू नये. दोन तीन दिवसानंतर त्या टोमण्याला एखादं प्रत्युत्तर द्यावं. बारा, महाग असला तरी डिशवॉशर घ्यावा. याने सत्तर टक्के भांडणाचं प्रमाण कमी होईल. तेरा, पहाटे लवकर उठावे, संध्याकाळी लवकर झोपावे म्हणजे दुपारी झोप आल्याने सुद्धा भांडण करायला वाव मिळणार नाही. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.